नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण बनवूया महाराष्ट्रीयन पिठलं. तर इथे आपण बेसनचं पिठलं तयार करतोय. बघा, मी कढईमध्ये तेल टाकले, फोडणीमध्ये मोहरी टाकली, जिरं टाकलं, कढीपत्ता टाकला, हिंग टाकला आपण आहे, ओली मिरची आणि लसूण ह्याचा ठेचा टाकला आणि छान अशी फोडणी आपण परतून घेतली आहे इथे. हे बघा, छान अशी व्यवस्थित खमंग ती लसूण असते ती भाजली पाहिजे फोडणीमध्ये. तर व्यवस्थित असं मी ढवळून घेतलं आहे आणि नंतर कांदा टाकला आहे. तर कांदा पण आपण थोडा व्यवस्थित परतून घेऊया, असा सोनेरी होईपर्यंत. फोडणी छान परतली की पिठलं पण छान चवीला लागतं. तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे मी हळद टाकली आहे बघा, चवीपुरतं मीठ टाकलं आहे, तेही व्यवस्थित असं परतून घेतलं आहे. आणि आपण आता टाकलं आहे टॉमॅटो. तर टॉमॅटो पण छान असा परतून घेऊया, जरा नरम होऊ दे त्याला. तर असं टॉमॅटो पण आपला परतून झाला आहे हा बघा इथे असं व्यवस्थित परतून घ्यायचं सगळं खमंग भाजून. आणि त्यानंतर मी एक ग्लास थंड पाणी ओतलं. आता पाण्याला आपण उकळी काढायची आणि उकळी काढल्यानंतर बेसन चाळून वापरायचं, म्हणजे मग असे गट्टे होत नाहीत बेसन चाळलं की. आणि असं पटापट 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 हलवून घ्यायचं. आता काय झालं, पूर्वी आमच्या घरी खूप माणसं होती, त्यामुळे माझी जी भांडी आहेत ती जवळजवळ 8-10 माणसांची आहेत, मोठमोठ्या कढई आहेत माझ्याकडे. आणि आत्ता आम्ही चौघच जण असतो, त्याच्यात दुपारची मी एकटीच असते जेवणासाठी. तर त्याच्यामुळे मला मग एवढ्या मोठ्या कढयांमध्ये एवढंसं पिठलं दाखवावं लागतं असं होतं. पण एकट्यासाठी किती करणार ना आपण. तर इथे असं मी व्यवस्थित व्यवस्थित ढवळून घेतलं असं आणि त्यानंतर झाकण मारून ठेवलं. जवळजवळ मी सांगते 10 मिनटं झाकण मारलं. जसंही पिठलं आपलं शिजलं की आपण वरून कोथिंबीर टाकायची. तर इथे बघा मी अशी कोथिंबीर टाकली आणि पुन्हा ढवळलं आणि इतकं चवीला छान झालेलं. अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा किती महाराष्ट्रीयन पिठलं छान लागतं ते. तर असं व्यवस्थित ढवळून घ्यायचं आणि पिठलं आहे ते, त्याच्यामुळे ते शिजवायचं पण चांगलं, असं नुसतं टाकलं आणि उकळी काढली असं नाही, त्याला शिजवून पण छान घ्यायचं असं. तर इथे असं आपलं पिठलं तयार झालं आहे हे बघा त्याच्यात. आणि इथे मी त्याच्याबरोबर एक भाकरी टाकली आहे हे बघा. तर भाकरी पण मी परतून घेतली. ह्याच्याबरोबर ज्वारीची तांदळाची भाकरी छान लागते. तर आता आपण भाकरी पण भाजून घेऊया इथे अशी. तर भाकरी भाजायला वेळ लागतो ना, आणि दोन्ही साईड चांगल्या भाजल्या नाही तर भाकरी टेस्टी पण लागत नाही. आणि जर आपण आधीच तिला काढली तर ती चिटकून बसते, त्याच्यामुळे थोडा वेळ असं ठेवून द्यायचं.
आणि मगच भाकरीला उलटी करायची. तर असं आधी एक साईड पहिली भाजून घ्यायची आणि नंतर मग आपण तिला पलटी करायचं भाकरीला, मग ते आपणच फुगणार. किंवा तुम्ही गॅसवर पकडली तरी चालेल, गॅसवरही व्यवस्थित अशी भाजली जाते. तर इथे आपली बघा अशी हळूहळू हळूहळू भाकरी फुगते एका साईडने. मग काय होतं, कुठेतरी कट असेल ना किंवा आपल्याला दाबल्यामुळे किंवा काविलता लागल्यामुळे जर हे गेलं तर मग हवा हळू तिथून निघत असते. तर इथे अशी आपली छानपैकी भाकरी फुगली. आता आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये. आणि इथे असं आपलं महाराष्ट्रीयन पिठलं आणि भाकरी अशी खमंग आपण तयार करून घेतलेली आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा तुमच्या घरी. हे बघा, असं मी दोन्ही साईडने छान खरपूस भाकरीला भाजून घेतलं आणि जास्त वेळ लागला नाही मला, जेमतेम 15 ते 20 मिनटं भाकरीला लागली, जास्त नाही लागलं आहे. तर इथे बघा असं आपलं महाराष्ट्रीयन भाकरी आणि पिठलं तयार झालेलं आहे. आणि त्याच्यावर मी कांदा दिला आहे आणि थोडं मिरचीचं लोणचं दिलं आहे, खूप छान लागतं. आणि मिरची भाजून घेतली याच्याबरोबर तरीसुद्धा याची चव अफलातून. धन्यवाद.